संग्रहणी. संग्रहणी म्हणजे थोडक्यात हगवण. विशेषतः या विकाराचे स्त्रीरोगीच जास्त आढळतात. आमांश किंवा अतिसार बरेच दिवसांचा असला की लहान आतड्यातील त्वचेची आतील बाजू बिघडते व त्यामुळे अन्न नीट न पचता ते तसेच बाहेर पडते. आमांश व अतिसार बरा झाल्यावर पचण्यास जड तेलकट पदार्थ खाण्यात आल्यास लहान आतड्याला त्याचे पचन करणे लगेच शक्य नसते, कारण अगोदरच ते आमांशमुळे दुर्बल झालेले असते. व्हिटॅमिन्सचा अभाव, क्षारांची कमतरता यामुळेही हा विकार होतो. वरचेवर अजीर्ण, पोट फुगणे व जास्त खाण्यात आले तर वरचेवर शौचास होते. पोटात कळा येतात, आम पडतो, त्याला घाण वास येतो, तोंड लाल होते, जीभ लाल होते, तिखट व खारट पदार्थ जिभेला झोंबतात. इतकेच नव्हे तर पाणीही जिभेला लागले तर आग होते. जिभेवर दोन्ही बाजूला लाल पुरळ येतो. अन्ननलिकाही सुजते, लाल होते व तिच्यावरही तांबडा पुरळ दिसतो. अशक्तपणा येतो. माणूस आळशी बनतो. शरीर फिकट दिसू लागते. गुदद्वाराची आग होते. सुरुवातीलाच योग्य औषधोपचार झाला तर रोग बरा होतो. पण ध्यानात ठेवण्याची गोष्ट म्हणजे हा विकार लवकर बरा होणारा नाही. दीर्घकालपर्यंत औषध द्यावे लागते. रोग्याला कोणत्याही प्रकारचे अन्न देऊ नये. रोग्याची प्रकृती सुधारली असता जर तोंड आले तर लगेच अन्न देणे बंद करावे. प्रकृती अगदी ठणठणीत झाली तरी पचण्यास जड असे पदार्थ खाण्यास देऊ नयेत. औषध: हिंगुळाष्टक चूर्ण एक चमचा ताकातून द्यावे. मिरी, चित्रक, पादेलोण ही सर्व समभाग घेऊन त्यांचे वस्त्रगाळ चूर्ण करावे. दोन चमचे चूर्ण ताज्या ताकातून द्यावे. कुड्याची पाळ ताकात उगाळून त्यात थोडा मध घालून द्यावे. गरुडवेल, सुंठ, अतिविष व नागरमोथे यांचा काढा करून त्यात साखर घालून द्यावा. चिंच भिजत घालावी. ते पाणी दिवसातून तीन वेळा रोग्यास द्यावे. आंब्याच्या सुकलेल्या कोयीचे चूर्ण पन्नास ग्रॅम ताज्या ताकातून द्यावे. लशुनादिगुटीच्या दोन गोळ्या दिवसातून तीन वेळा ताकातून द्याव्या. दूध, ताक, दही, केळी, आंबे एवढेच पदार्थ द्यावे. रोग्यास जसा आराम वाटू लागल्यावर रव्याची खीर, पेज खावे असे वाटू लागले की मग तोंड आलेले असले तर तवकिलाची लापशी करून द्यावी.